अनंत टी देई रिफ्रेश हमी.
वैभव नाईकांचं नाव घेता घेता भास्कर जाधव एक माझा उद्धव बोलले आणि एकच हशा पिकला. पाहूयात.
महाराष्ट्रामध्ये 20 जून 2022 ला ज्या घटना घडल्या त्या घटनेमध्ये सगळे निघून गेले, पण आम्ही 10-15 जण आहोत. या 10-15 जणांमध्ये या उद्धव साहेबांना कदाचित कल्पना नसेल, पुऱ्या कोकणातल्या सगळ्या आमदारांचं तुमच्याच कारकिर्दीमध्ये मंजूर झालेल्या कामाची सगळ्यांचं त्या ठिकाणी स्टे उठवला गेला. फक्त आम्ही दोघेच राहिलो. एक माझा उद्धव, सॉरी, एक माझा वैभव आणि दुसरा मी. एक माझा उद्धव, सॉरी, एक माझा वैभव आणि दुसरा मी. एक माझा उद्धव, सॉरी, एक माझा वैभव आणि दुसरा मी. आम्ही दोघांनी ठरवलं काय वाटेल ते होईल, 4 कामं कमी होतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.